चला मुलांनो, आज आपण आपल्या मराठी व्याकरणामधील नवीन भागात नवीन भागाचा आढावा घेऊया. नवीन भाग कुठला? तर काळ आणि काळांचे प्रकार. काय होतो काळ म्हणजे? काळ म्हणजे बघा, काळ म्हणजेच वेळ, की एखादी घटना केव्हा घडते, त्याचा काल म्हणजे ती घडलेली आहे की घडणार आहे की घडते आहे, हे आपल्याला ज्यामधून बोध होतो किंवा जे कळते तर त्यालाच काळ असे म्हणतात. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वपूर्ण असा भाग आहे, सर्वांनी व्यवस्थितपणे लक्ष द्यायचं आहे, समजून घ्यायचं आहे. कारण कुठलीही गोष्ट आपण संभाषण वगैरे करतो, कुठलेही वाक्य आपण म्हणतो तर ते काळामध्ये वापरले जातात. एखादं गोष्ट मी केली, मी अभ्यास केलेला आहे, मी अभ्यास करणार आहे, मी अभ्यास करतो आहे, अशा कुठल्याही वाक्य हे काळानुरूप आपण बोलत असतो. म्हणून आपल्याला या ठिकाणी काळ अभ्यासायचे आहेत. बघा, तर काळाचे मुख्य मुख्य किती प्रकार आहेत असा प्रश्न विचारला जातो. काळाचे एकूण किती प्रकार, मुख्य किती प्रकार, तर एकूण जे मुख्य प्रकार आहेत ते म्हणजे तीन. ठीक आहे, बरोबर. आता तीन प्रकार आहेत, तर तीन प्रकार कुठले? महत्त्वपूर्ण भाग आहे, लक्ष द्यायचं आहे सर्वांनी, समजून घ्यायचं आहे. इथं दिसतंय का व्यवस्थित? ठीक आहे, बघा, पहिला प्रकार आहे वर्तमान काळ, दुसरा प्रकार आहे भूतकाळ आणि तिसरा प्रकार आहे फ्युचर, ज्याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, तर त्याला भविष्यकाळ असे म्हटले जाते. ठीक आहे, इंग्रजीमध्ये शिकताना टेन्स आणि टाइप्स ऑफ टेन्स आपण शिकतो, यालाच काळ आणि काळांचे प्रकार असं म्हणतात. ठीक आहे, कम्पॅरेटिव्हली तुम्ही जर का मराठी आणि इंग्लिशचा अभ्यास केला तर दोन्हीही प्रकारामध्ये, दोन्हीही लँग्वेजमध्ये तुमचे काळ व्यवस्थितपणे अभ्यास अभ्यासले जातील. ओके, तर बघा, मुख्य प्रकार किती आहेत? तीन प्रकार आहेत. तर तीन प्रकार, मुख्य प्रकार कोणते? वर्तमान काळ, दुसरा एक प्रकार आहे तो म्हणजे भूतकाळ आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे भविष्यकाळ. ठीक आहे, तर हे व्यवस्थितरित्या नोट डाऊन करून घ्यायचं आहे. वर्तमान, भूत, भविष्य हे काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत. बघा, डिटेल्समध्ये तर आपण हे बघूच या, पण आता या ठिकाणी एक एक करून आपण पाहूया. वर्तमान म्हणजे काय, भू भूतकाळ म्हणजे काय आणि भविष्यकाळ म्हणजे काय. आता वर्तमान काळ म्हणजे काय? समजा एखादा मुलगा या वर्षी पाचवीत आहे, मग तो काय म्हणेल? मी पाचवीला आहे. ठीक आहे, त्यानंतर तीच त्याला जर का भूतकाळात ते बोलायचं झालं तर मागच्या वर्षी मी चौथीला होतो, म्हणजे हे भूतकाळ झालं. त्यानंतर पुढच्या वर्षी मी सहावीला जाणार किंवा जाईल, सहाव्या वर्गामध्ये जाणार, तर हे काय झालं त्याचं भविष्यकाळ. अशा प्रकारे हे काळ, तिन्ही काळ आपल्याला अभ्यासायचे आहेत. काळाचे मुख्य तीन प्रकार आणि या तीन प्रकाराचे एकूण चार प्रकार असतात, म्हणजे उपप्रकार असतात. ठीक आहे, तर ते आपल्याला पाहायचं आहे. बघा, याला साधा वर्तमान काळ इथं दिसत नाहीये, ओके, तर आपण तिकडनं बघूया. प्रत्येकाचे चार चार प्रकार म्हणजे एकूण काळाचे किती प्रकार होतील? बारा प्रकार. ठीक आहे, बघा तीन प्रकार मुख्य आहेत, त्या तीन प्रकारांचे चार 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 प्रकार असे आहे, टोटल बारा प्रकार होतात. तर तो एक एक करून आपल्याला अभ्यासायचा आहे. बघा, पहिला प्रकार कशाचा बघणार आहे आपण? वर्तमान काळ, ज्यामध्ये क्रिया चालू आहे असा बोध होतो त्याला वर्तमान काळ असं म्हण म्हटलं जातं. बघा, आपण त्याची व्याख्याच लिहू. ज्या काळामध्ये क्रिया सुरू असल्याचा सुरू असल्याचा दिसते?
No.
No? Okay, सुरूपर्यंत दिसते? Yes or no?
Yes.
असल्याचा बोध होतो त्यालाच कोणता काळ म्हटलं जातं? वर्तमान काळ म्हणतात. बघा, लक्षात ठेवायचं, ज्या काळामध्ये क्रिया सुरू असल्याचा बोध होतो म्हणजेच काय, ती पुस्तक वाचत आहे, तो बोलत आहे, म्हणजेच काय, क्रिया सुरू आहे. तो साखर खात आहे किंवा मी आंबा खातो असं म्हणतो, तो आंबा खातो, ती पेरू खाते, हे जे क्रिया आहेत ह्या काय आहेत? वर्तमान काळात आहेत. किंवा खात आलेला आहे असं म्हटलं आपण तर मग तो वर्तमान काळच, पण त्याचा वेगळा प्रकार. म्हणूनच आपल्याला याचे उपप्रकारसुद्धा अभ्यासायचे आहेत की एकूण याचे चार उपप्रकार आहेत, तसेच भूतकाळाचे पण चार आहेत आणि भविष्यकाळाचे पण चार आहेत. तर ते कोणते कोणते आपल्याला हे अभ्यासायचं आहे. याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, वर्तमान काळ म्हणजेच काय, क्रिया सुरू असल्याचा बोध ज्या काळामधून होतो किंवा ज्या वाक्यामधून आपल्याला होतो तर त्या वाक्यामध्ये वर्तमान काळ असतो. ओके, किंवा ती क्रिया सुरू असते. तर आता याचे उपप्रकार आपल्याला बघायचे आहेत. उपप्रकार जे आहेत, पहिला आहे साधा वर्तमान काळ.
साधा वर्तमान काळ यालाच म्हणणार इंग्लिशमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स. ठीक आहे, कम्पॅरेटिव्हली तुम्ही त्याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर दुसरा आहे, इथपर्यंत दिसतंय का? मग इथं फर्स्ट फक्त, ओके. सेकंड इथं लिहिणार आपण, थोडंसं खाली दिसायला पाहिजे होतं ना. अपूर्ण वर्तमान काळ, वर्तमान काळ. ठीक आहे. त्यानंतर तिसरा प्रकार आहे चालू वर्तमान काळ. आणि चौथा प्रकार लास्ट म्हणजे रीती वर्तमान काळ. सॉरी, या ठिकाणी चालू नाही आहे तर पूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे, पूर्ण वर्तमान काळ या ठिकाणी काय, पूर्ण म्हणजे परफेक्ट, प्रेझेंट परफेक्ट टेन्स. या ठिकाणी क्रिया पूर्ण झाल्याचा बोध होतो म्हणून याला पूर्ण वर्तमान काळ म्हणतात. या ठिकाणी अपूर्ण म्हणजे चालू, म्हणजे जो पूर्ण झालेला नाही. आणि रीती म्हणजे री चालू असल्याची रीत आपल्याला कळते की वाचत आलेलो आहे, खात आलेलो आहे, असे जे जिथे शब्द येतील तो रीती वर्तमान काळ. ठीक आहे, तर बघा याचे एक एक एक्झाम्पल आपण बघूया, म्हणजे तुमच्या हे जे काळाचे प्रकार आहेत ते लक्षात येतील. ठीक आहे, आता साधा वर्तमान काळ एक उदाहरणे पाहूया आपण. पहिलं उदाहरण, मी पेरू खाते. ठीक आहे, खाते म्हणजेच काय या ठिकाणी वर्तमान काळ. त्यानंतर आता अपूर्ण वर्तमान काळ, मी पेरू खात आहे. खात आहे म्हणजे खाऊन झाला का? नाही, तर खात आहे म्हणजे क्रिया काय आहे, सुरू आहे, म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ. त्यानंतर मी पेरू खाल्ला आहे, खाल्ला आहे किंवा खाल्ला, या ठिकाणी खाल्ला आहे आपण म्हटलेलं आहे. तर मी पेरू खाल्ला आहे, तर हा काय झाला पूर्ण वर्तमान काळ. आणि मी पेरू, आता रीती वर्तमान काळ म्हणजेच क्रिया चालू असल्याची रीत आपल्याला या ठिकाणी दिसून येते, म्हणून त्याला रीती वर्तमान काळ असं म्हटलं जातं. तर मी पेरू खात आलेली आहे.
ठीक आहे, अशा प्रकारे हा पहिला प्रकार आपला झालाय. व्यवस्थितपणे लिहून घ्यायचं आहे. बघा, मी पेरू खाते, मी पेरू खात आहे, मी पेरू खाल्ला आहे, मी पेरू खात आलेली आहे. हे चारही प्रकारांचे एक एक उदाहरण बघितले आपण.
टीचर आता खाली.
दिसतंय का खाली? ठीक आहे, एवढं कळलं. आता आपल्याला कोणता प्रकार बघायचा आहे? पहिला प्रकार झाला वर्तमान काळ. आता दुसरा प्रकार म्हणजेच काय? भूतकाळ. भूतकाळ. ठीक आहे, हा लक्षात ठेवायचा. याला काय म्हणतात? पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळ. क्रिया घडून गेलेली आहे, एखादी क्रिया ही घडून गेलेली आहे म्हणजेच कालच घडली. आपण जसं उदाहरण बघितलं होतं की मी मागच्या वर्षी चौथीला होतो, म्हणजेच काय, ती क्रिया पूर्ण झालेली आहे. तशाच प्रकारची क्रिया पूर्ण होऊन गेल्याचा, क्रिया पूर्ण पार पडल्याचा किंवा होऊन गेल्याचा, पार पडल्याचा बोध होतो. मार्कर दे बरं टेबलवरचा. होतो तेव्हा त्याला भूतकाळ असे म्हणतात. ओके, या ठिकाणी काय झालंय? क्रिया पार पडलेली आहे, पार पडून गेलेली आहे किंवा पूर्वीच घडलेली आहे. ठीक आहे, क्रिया पूर्ण पार पडल्याचा बोध होतो तेव्हा त्याला भूतकाळ असे म्हणतात. म्हणजेच काय, क्रिया ही कुठे कधीतरी पूर्वी घडलेली आहे. मागच्या वर्षी चौथीला होतो म्हणजेच काय, मागच्या वर्षी इयत्ता चौथी पूर्ण झालेली आहे. ओके, म्हणजे चौथी शिकल्याचा काय झालेलं आहे या ठिकाणी, क्रिया पूर्ण झालेली आहे, पार पडलेली आहे, हा बोध झाला आहे, म्हणजेच त्याला भूतकाळ आपण म्हणणार. त्याचे सुद्धा चार प्रकार. कुठले चार प्रकार? तर साधा भूतकाळ, साधा भूतकाळ. दुसरा प्रकार अपूर्ण भूतकाळ, याला चालू सुद्धा म्हणू शकतो आपण, अपूर्ण भूतकाळ. तिसरा म्हणजेच पूर्ण भूतकाळ, सॉरी भूतकाळ.
ओके, आणि लास्ट वन जो आहे तो कोणता आहे? रीती. या ठिकाणी याचा सुद्धा वर्तमानचा सुद्धा तोच होता, रीती भूतकाळ. बऱ्याच वेळा तुम्हाला रीती भूतकाळावर आधारित सुद्धा क्वेश्चन विचारले जातात की याच्यामधला काळ ओळखा. वाक्य दिलं जातं आणि विचारलं जातं की काळ ओळखा. करत आलेलो आहो, करत आलेलं असेल, असे जर शब्द त्या ठिकाणी आलेले असतील तर तो रीती काळ असेल. म्हणजे रीती भविष्य, रीती वर्तमान, रीती भूत हे काळांचे वेगवेगळे प्रकार असतील. ठीक आहे, जर तुम्हाला याचा सविस्तर अभ्यास एकदा लक्षात आला की कोणत्या काळाला कुठलं नाव आहे तर तुम्हाला कुठलंही उदाहरण दिलं तरी ओळखू शकाल किंवा ओळखणार तुम्ही परफेक्ट की हा साधा भूतकाळ आहे की अपूर्ण आहे. ठीक आहे, तर काही अवघड नाही आहे. बघा असे चार चार उपप्रकार आहेत ते लक्षात घ्यायचे. आता साधा भूतकाळ, साध्या भूतकाळामध्ये कुठलं वाक्य येईल आधी? आपण पेरूवरूनच घेऊ. आता इथं खाते आलंय किंवा मी पेरू खातो, तर या साध्या भूतकाळामध्ये काय येईल? मी पेरू खाल्ला, मी पेरू खाल्ला म्हणजे क्रिया होऊन गेली, राहिली का क्रिया व्हायची? खाल्ला. ठीक आहे, त्यानंतर अपूर्ण भूतकाळ काय होईल? मी पेरू खात होते. ठीक आहे, मी पेरू खात होते किंवा होतो, मुलगा असेल तर म्हणेल मी पेरू खात होतो. ठीक आहे, आता या ठिकाणी पूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ म्हणजे तुम्ही पेरू खाल्ला होता. ठीक आहे, कधी खाल्ला होता? काल खाल्ला होता, त्याच्या आधी खाल्ला होता, आठवड्याच्या आधी खाल्ला, पंधरा दिवसाच्या आधी खाल्ला, एका वर्षाच्या आधी खाल्ला, पण तो ती क्रिया पूर्णपणे पार पडलेली आहे या ठिकाणी आपल्याला दिसून येते. म्हणजे मी पेरू खाल्ला होता, खाल्ला होता. ठीक आहे, रीती भूतकाळ बघा, रीती वर्तमान काळ जसा बघितला, लिहित आलेली होते किंवा लिहित आलेले आहे किंवा खात आलेले आहे, जसं वाक्य आपण बघितलं मी पेरू खात आलेली आहे म्हणजे खाणं चालूच आहे, ती क्रिया पूर्ण झालेली नाही. तर या ठिकाणी ती जी क्रिया आहे त्याची रीत दर्शवलेली आहे. ठीक आहे, खात येण्याची. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा रीती भूतकाळ सुद्धा आहे की मी पेरू खात होते. ओके, मी पेरू खात आलेले होते, मी पेरू खात आलेले होते.
ठीक आहे, हा झाला रीती भूतकाळ. अशाच प्रकारे आता लास्ट वन जो प्रकार आहे तो म्हणजे भविष्यकाळ आपल्याला बघायचा आहे. बघा, सर्वात आधी आपण काय बघितलं तर महत्त्वाचा टॉपिक मराठी व्याकरणातील काळ आणि काळांचे प्रकार. ठीक आहे, त्या काळ आणि काळांचे प्रकारमध्ये आपण काळ म्हणजे काय बघितलं, क्रिया ही कधी घडते हे दर्शवलं जातं ज्या वाक्यामधून, त्या ठिकाणी त्यालाच काळ असं म्हणतात. तर पहिला काळ पहिल्यांदा बघितला आपण मुख्य प्रकार. काळांचे मुख्य किती प्रकार आहेत? तीन प्रकार आहेत. ठीक आहे, पहिला प्रकार वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ, तिसरा म्हणजे भविष्यकाळ. वर्तमान काळात क्रिया आता चालू आहे असा बोध होतो म्हणून त्याला वर्तमान काळ म्हणतात. त्याचे सुद्धा चार प्रकार आपण बघितले, साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि लास्ट जो पार्ट होता तो म्हणजे रीती वर्तमान काळ. ठीक आहे, त्यानंतर सेम आपल्याला भूतकाळाचे सुद्धा आपण हे चार प्रकार बघितले. आता लास्ट पार्ट जो आहे त्याचे भविष्यकाळाचे आपल्याला उदाहरणे बघायचे आहेत. भविष्यकाळाला इंग्रजीमध्ये म्हणतात फ्युचर टेन्स. भविष्यकाळ, ओके, भविष्य कोणता प्रकार आहे हा? तिसरा भविष्यकाळ. ठीक आहे, भविष्यकाळ म्हणजेच काय? क्रिया घडलेली आहे का? नाही. घडत आहे का? नाही. तर क्रिया घडणार आहे, क्रिया घडणार आहे असा बोध ज्या वाक्यात होतो तो भविष्य काळ दर्शवितो. तो भविष्यकाळ दर्शवितो. ते जे वाक्य आहे ते भविष्यकाळ दर्शविते. लक्षात ठेवायचं की क्रिया घडणार आहे, घडलेली नाही आहे. तो मुलगा आधी पाचवी, आज पाचवीत आहे, मागच्या वर्षी चौथीला होता आणि तो उद्या सहावीला जाईल. ठीक आहे, म्हणजेच काय, क्रिया घडणार आहे, तो गेलेला नाही आहे, जाणार आहे. ठीक आहे, हे आपल्याला यामधून समजतं, यामधून आपल्याला त्याचा अनुभव येतो. ठीक आहे, म्हणून त्याला म्हटलं जातं की भविष्य काळ. भविष्यकाळाचे सुद्धा ते चार प्रकार आहेत. कुठले चार प्रकार? जे आपण बाकी दोन काळांचे बघितले चार प्रकार, तेच याचे सुद्धा चार प्रकार आहेत, ते लक्षात घ्यायचे. कुठले होतील मग? पहिला म्हणजे सिंपल फ्युचर टेन्स, त्याला साधा भविष्यकाळ असं म्हणणार, साधा भविष्यकाळ. दुसरा म्हणजे अपूर्ण भविष्यकाळ, एका प्रकाराचे तुम्ही उपप्रकार लिहिले म्हणजे तुम्हाला त्या तीनही प्रकाराचे इझिली लक्षात ठेवले जातात आणि लिहू शकता. ठीक आहे. तिसरा प्रकार म्हणजे पूर्ण भविष्यकाळ आणि चौथा आणि शेवटचा जो प्रकार आहे भविष्यकाळातला तो म्हणजे सेम नाव रीती भविष्य काळ. असे एकूण बारा प्रकार आहेत. आता याचे सुद्धा आपल्याला एक एकाचं एक्झाम्पल बघायचं आहे. ठीक आहे. आता साधा भविष्यकाळ, भविष्यात गोष्ट घडणार आहे तर आपण जे पेरूचे एक्झाम्पल घेतलं तेच आपण घेणार. काय म्हणणार आपण साध्या भविष्यकाळामध्ये? मी पेरू खाणार, मी पेरू खाणार. बघा, खाणार म्हणजेच काय? क्रिया झालेली आहे का? क्रिया चालू आहे का? नाही, तर क्रिया ही होणार आहे, खाणार आहे. ठीक आहे. तर अपूर्ण भविष्यकाळ म्हणजेच काय? या ठिकाणी आपण असं म्हणू शकणार, मी पेरू खात असेल, मी पेरू खात असेल म्हणजेच उद्या मी गावाला जाणार आणि तिथं पेरू खात असेल. एक भविष्यात एक अझ्युम केलेलं आहे तुम्ही आणि ठीक आहे, तर त्या ठिकाणी असं तुम्ही वाक्य म्हटलेलं आहे, मी पेरू खात असेल. आणि पूर्ण भविष्यकाळ या ठिकाणी सांगू शकता की आता या ठिकाणी गृहीतच धरलं की तुम्ही खात असाल, आता खाल्ला असेल हे सुद्धा गृहीत धरताय की तिथं पोहोचलेत तुम्ही आणि तो पेरू खाल्ला, म्हणजे एक भविष्यवाणी आपण ज्याला म्हणणार. तर मी पेरू खाल्ला असेल म्हणजे खाऊन झाला असेल माझा, खाल्ला असेल. आणि आता रीती भविष्यकाळ म्हणजेच काय, का आपली जी क्रिया आहे ती चालू असण्याची रीत दाखवते.